आयुष्यात कोणी समजून नाही घेतलं तरी चालेल, कोणी साथ दिली नाही तरीही चालेल, पण कोणाच्या पुढे पुढे करून स्वतःला लाचार बनवू नका. अपेक्षा करणं चुकीचं नसतं, चुकीचं असतं ते चुकीच्या माणसाकडून अपेक्षा करणं. अवघड रस्त्यामुळे कौशल्यपूर्ण ड्रायव्हर तयार होतो, अवघड युद्धामुळे परिपूर्ण योद्धा तयार होतो, तर अवघड परिस्थितीमुळे सक्षम व्यक्ती तयार होतो. स्वप्ने अशी पाहावी ज्यांना पूर्ण करण्यासाठी योग्य वेळ आणि योग्य दिशा ठरवता आली पाहिजे. पराभव विसरायला आणि अपमान पचवायला शिकलेला एखादा माणूस आयुष्यात कितीही मोठ्या संकटाला अगदी हसत हसत समोर जातो. ना कुणाशी स्पर्धा असावी, ना कुणाच्या पुढे जाण्याची आकांक्षा असावी, फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी. आयुष्यात कोणतेही दुःख रोखण्याचा एकच उपाय म्हणजे काहीही आपले नाही, काहीही आपले नव्हते आणि काहीही आपले राहणार नाही हे स्वतः स्वीकारणे. नसीब आपल्यासमोर हरायला तयार असतं, फक्त आपली मानसिकता जिंकण्याची पाहिजे. ज्यांची स्वप्ने दमदार असतात त्यांनाच यशप्राप्ती होते. निव्वळ पंख असून काही फरक पडत नाही, जिद्दीने उड्डाण सफल होते. परिस्थिती शांत होण्यासाठी आपण तेथून काही काळापुरते लांब गेलेलो चांगलं असतं. इतिहासात भविष्य शोधत बसायचं की भविष्यात इतिहास घडवायचा हे सर्वस्वी आपल्या हातात आहे. सर्व छान चाललेलं असताना बदल नको असतो, पण बदल स्वीकारावा लागतो कुणाच्या तरी एकतर्फी निर्णयामुळे. तुमचा वेळ मर्यादित आहे, त्यामुळे दुसऱ्याचे जीवन जगण्यात वाया घालवू नका. नशिबात आहे त्यापेक्षा जास्त कधीच मिळत नाही. ज्याच्याकडे खूप आहे त्याला सुखाने अन्न गिळत नाही. जपून राहा माणसा, कारण आयुष्य पुन्हा मिळत नाही. सुरुवात करणारे लाखो असतात, शेवटपर्यंत जाणारे हजारही नसतात. हे शेवटपर्यंत जाणारे यशस्वी म्हणून ओळखले जातात. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करायची संधी फक्त त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये क्षमता असते. माणूस तेव्हाच एकटा पडतो जेव्हा तो खोट्या लोकांच्या विरोधात खरं बोलायला सुरू करतो. अंधार झाल्यावर स्वतःच्या सावल्यासुद्धा साथ सोडतात, म्हणून आयुष्याच्या वाटेवर एकट्याने चालायची हिंमत ठेवावीच लागते. वयाच्या एका टप्प्यावर चांगल्या वाईट अनुभवांची सवय होऊन गेली की माणूस आयुष्यात येणाऱ्या जाणाऱ्या माणसांचा हिशोब ठेवायचं बंद करतो. वेदनांना समजण्यासाठी संवेदनाची गरज असते, कारण भाषेचा अनुवाद शक्य आहे पण भावनांचा नाही. शेवटचा प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे या वाक्याने कित्येक स्वप्न नव्याने सुरू होतात. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की तो इतकं देणार की मागायला काहीच उरणार नाही.
लोक मेलेल्या माणसाला खांदा देणं पुण्य समजतात, पण नियतीसमोर हतबल झालेल्या जिवंत माणसाला आधार देताना 10 वेळ विचार करतात. उत्तर प्रत्येकाकडे असतात, फक्त प्रॉब्लेम एकच आहे, तत्वात बसत नाही म्हणून काही जण शांत असतात. चांगलं वागणाऱ्याच्या नशिबी कायम मतलबी लोक लिहिलेली असतात.